पब्लिकला बाजूला करा, रेड्याला रेडा दिसू द्या करा. छान, शाबास. अतिशय सुंदर अशी झुंज आपल्याला पाहायला मिळते ते आपल्या हे काय इकडे.
ए पोरगा पडल तो बारका.
प्रकाश निकम तसेच विजय दबडे निगडे. खरोखर अतिशय सुंदर अशी झुंज आपल्याला पाहायला मिळते. अतिशय मालकाची मेहनत आणि रेड्याची धमाल आणि मालकाची धमाल असं काही वागू नाहीये. खरोखर आपण वर्षभर मेहनत करून आपल्या नाव रोशन करण्याचे आज या दोन्ही रेडा मालकाने आणि या दोन्ही रेड्यांनी आपलं नाव लौकिक करण्याचं. अरे मागे सरकार जरा.
चला हे पहा, लक्षात घ्या, प्रकाश निकम परळी आणि विजय डबरे निगडे या दोन्ही मालकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मस्तपैकी अशी झुंज, दोन्ही रेड्याची चांगली झुंज झालेली आहे. हे पहा, दोघांचंही अभिनंदन. बाकीच्या.